नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास तेरा मे भागामध्ये जेव्हापासून वीणाला कळतं की लक्ष्मी खानावळीत काम करते तेव्हापासून तिला तिच्याबद्दल खूप आस्था वाटते. संतोषला बेस्ट एम्प्लॉय म्हणून अवॉर्ड मिळणार असतो. ती लक्ष्मी आणि श्रीनिवासला सांगते आणि येण्याचा आग्रह पण करते. त्यावेळेस मागून तिला संतोष खुणवतो की त्यांना बोलू नकोस, पण वीणा काय ऐकत नाही आणि बोलवते. लक्ष्मी म्हणते आम्ही नक्की येणार, पण श्रीनिवास ओळखतो. लक्ष्मी म्हणते संतोष अभिनंदन, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. आणि लहानपणापासून संतोष नेहमी बक्षीस आणतो हे वीणाला सांगते, पण त्याचं मात्र संतोषला बिलकुल कौतुक वाटत नाही आणि तो निघून जातो. श्रीनिवास म्हणतो वीणा आम्हाला नाही वाटत की संतोषची इच्छा आहे आम्ही तिथे यावं, त्यामुळे आम्ही नाही येणार. लक्ष्मी म्हणते अहो पण तो पण ऐकत नाही आणि निघून जातो. लक्ष्मी खानावळात जाते आणि वीणा तिला मागून साडी घेऊन जाते. आता दोघी बाहेर पडतात. श्रीनिवास रिक्षाचं भाडं घेऊन जातो आणि नेमकी तिथेच जिथे संतोषचा कार्यक्रम असतो. इकडे संतोषचा मित्र आणि त्याची बायको आल्यामुळे संतोष म्हणतो ही माझी बायको वीणा. त्या मित्राची बायको पुढे हात करत म्हणते हॅलो. वीणा नमस्कार करते. आता संतोष तिला बाजूला आणतो आणि म्हणतो काय गावंढळेस, तुला सध्या हाय हॅलो करता येत नाही? इथल्या बायका बघितल्या का, कशा राहतात कशा वागतात, आजचे दिवस तरी वाग. त्याचा एक मित्र येतो आणि आईबाबांना विचारतो. जयंत म्हणतो जानू ये ना, आणि कपडा उचलतो. ती म्हणते अय्या माझी बेंच. आता दोघंजणं जसं कॉलेजमध्ये वागतात तसं वागत असतात. नंतर दोघं पण रोमॅन्टिक होतात. इकडे रेणुका भावनाला बोलून घेते आणि विनंती करते की सिद्धू तुमच्या घरी येतो, तुझ्या मुलीशी त्याची खूप अटॅचमेंट आहे आणि तो लक्ष्मी ताईला पण खूप मानतो, त्यामुळे लग्नासाठी तू त्याला राजी करशील का, प्लीज एवढं कर ना माझ्यासाठी. भावना म्हणते मला वाटत तर नाही सिद्धिराज माझं ऐकतील, पण मी प्रयत्न करेल. ती बाहेर पडते आणि सिद्धू येतो. आता भावना लग्नाबद्दल बोलते, पण सिद्धू म्हणतो भावना मॅडम माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुमच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घातलं ना ते दुसरं तिसरं कोणी नसून मीच घातलं. आता भावना शॉक होते आणि सिद्धूला मारायला लागते आणि म्हणते काय सिद्धिराज पहिले सांगायचं ना, अहो मी तुम्हाला काही नाही म्हणले असते का, तुम्ही एवढे काय वाईट नाही आहे. आता सिद्धू शॉक होतो आणि हसायला लागतो आणि म्हणतो भावना मॅडम मला असं वाटलं होतं तुम्ही खूप चिडाल. ती आता लाडात येते आणि सिद्धूला मिठी मारते, पण भावना म्हणत असते सिद्धिराज सिद्धिराज अहो कुठे हरवलात. सिद्धू मनात म्हणतो भावना मॅडम मी तुम्हाला आता सगळं खरं सांगणार. संतोषच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार तो श्रीनिवास येतो. आता वीणा, लक्ष्मी आणि श्रीनिवास बसलेले असतात. अनाऊन्स होतं one of the best employee Santosh Dalvi. आता संतोष वर जातो आणि म्हणतो माझ्यासोबत माझी वाईफ आणि आईसुद्धा आली आहे. आता लक्ष्मीला खूप कौतुक वाटतं, ती तोंडाला हात लावते. आता दोघी वर जातात. एकजण म्हणतो, आणि तुमचे वडील? संतोष म्हणतो, नाही, ते नाही येऊ शकले, कारण श्रीनिवासच्या अंगावर रिक्षा ड्रायव्हरचा ड्रेस असतो. पण संतोषच्या वागण्यामुळे वीणा आणि लक्ष्मीच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे जयंत बेंचवर एकटाच बसलेला असतो आणि म्हणतो, जानूने वर्षभर ह्या बेंचवर बसून अभ्यास केला. इथे तिची बॅग, ह्या खालच्या कप्प्यामध्ये तिचे वही पुस्तकं आणि डबा असेल. आता बेंच पालथा करतो आणि म्हणतो, इथे तिचे पाय लागत असतील. पण बेंचच्या खालच्या बाजूला लिहिलेलं असतं, I love you जानू. आता जयंतची सटकते. आता तो जानूसोबत काय करेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.